गृहिणी वस्तू भांडारमध्ये आलो आहे. पिंकी आले. पिंकीला भाकरवडी घ्यायची आहे इथं स्वतःसाठी आणि मैत्रिणींना द्यायसाठी. पिंकीला भाकरवडी मिळाली नाही कारण ती तयार नव्हती. मग आता परत यायला लागणार आहे. परत संध्याकाळी यायचं. आई वडील आणि आम्ही सारी भावंडं लहानपणी इथं आईस्क्रीम खायला यायचो. त्यामुळे बेबीताई कोल्हापूरला आली की म्हणते, आईस्क्रीम खायला इम्पेरियलमध्ये जाऊया. बऱ्याच वर्षांनी आलो आहे. पिंकी आणि बेबीताई आली म्हणून. बरंच रिनोव्हेशन झालं आहे. पूर्वी इथं फ्रीज होता असं मला अंधुकसं आठवत आहे.
वरती वगैरे जायचं वरती.
तुला केक नको आहे का कॉकटेलमध्ये?
ठीक आहे.
तुला विथ
विथ केक घेते मी आणि I have told him imperial special cocktail. It should be special. नाही तर मी
कॉकटेल आलेलं आहे.
I think this is a mistake. No cake, no cake at all.
हिचा केक नाही, नाही आहे. तुझा केकचा आहे.
Let's enjoy. Let's see how it works out.
तिचा केकचा आहे.
या, माझा केकचा आहे. I am hoping the cake is yum, but I don't know. केकमध्ये मजा नाही येणार. Only pure cocktail. Yeah, only pure cocktail. हे खूप छान आहे. I can taste very yum.
तसंच वाटलं त्या खूप वर्षापूर्वी खाल्ल्यासारखं बेबी.
हो, खूप वर्षापूर्वी खाल्ल्यासारखं. खूप खूप आधी लहान असताना खायचो.
Yum.
मग मी आणि हो, मी आणि तू यायचो, आठवतंय?
हे आमचं संपलंय. मस्त एन्जॉय केलं. काय पिंकी, एन्जॉय केलं ना?
I am too full.
काय आता रंकाळ्याला जायचं आहे आणि भेळ खायची.
अजिबात नाही. आता काही
मग रंकाळ्याला तरी जायचं का?
आता नाही, कारण रंकाळ्याला मला शालिनी पॅलेसला घेऊन जाणार आहे कधी.
नको. शालिनी पॅलेसला जायचंय. जाऊया मग, तिकडे जाऊया. कुठे जाऊ? इम्पेरियलचं आईस्क्रीम एन्जॉय केलंय आणि आता चाललोय शालिनी पॅलेसला. पिंकीला बघायचं. डी मार्ट आहे इथं. मी गाडी पार्क केली आहे स्कूटर, कारण इकडं लक्षात आलं की इथं गाड्या उचलत होते, गाड्या म्हणजे पोलीस येऊन उचलत होते. त्यामुळे स्वातीला सांगितलं की गाडी मी डी मार्टच्या तिथं लावून येतो. त्या पितळी गणपतीच्या तिथं सर्वजण उभे राहिले. गर्दीचा रस्ता आहे. चौपाटीचा गणपती.
भरपूर गर्दी आहे. आता खूप वर्षांनी आम्ही इथे येतोय.
बेब्लेड आहे.
हो, आत्ताच आणलंय हे. चल, आत्ताच गेले होते ते. नको नको, घेऊ नको, आत्ताच आणले ते. हा, Same to same.
आत्ताच आणलंय.
मला वाटलं तुझ्यासाठी घेणार आहेस ते.
मी काही घेऊ शकते, मला काय फरक पडतो.
आम्ही कोल्हापुरी इथं फोटो काढण्यासाठी बऱ्यापैकी गर्दी आहे, क्यू लागला आहे, त्यामुळे आम्ही हा विचार रहित केला. शालिनी पॅलेस पिंकीला पाहायचा होता. मस्त परिसर झाला आहे, असं छान वाटतंय. आता इथं बोटिंगची सुद्धा व्यवस्था केली आहे, पण बोटी तशा निवांत उभ्या आहेत. आता सगळे मंडळी दमलेले आहेत. काय ग, दमल्या म्हणून बसलाय की असंच बसलाय?
आम्ही असं छान हा, बसलो.
दिसतंय म्हणून बसलो. चांगलं दिसतंय.
एंटरटेनमेंट. मी आले आणि मी फक्त बोलणं सुरू केलं आणि स्टार्टेड.
इथं व्यायाम केंद्र आहे. शिकारा, यांत्रिक शिकारा. पाण्यात बदकं की पानकोंबड्या लक्षात आलं नाही, पण एक घरटं बांधत होती पाण्यात. सो ती एकटक काहीतरी पाहत होती, तिला सोडून आम्ही पुढं आलो. तंद्रीत बसली होतीस म्हणालो कशाला उठवा. हा
पाणकोंबडी घरटं बांधत. हा.
होय, बोटिंग क्लब आहे, त्याचं एक दरपत्रक आहे. किमो आणि गौरी असते तर त्यांना अगदी हट्टच धरला असता पाहिजे म्हणून. खातिलेचा भरोसा नाही, पण हवं. ते आम्हाला शोधायला लागल्यात, काय सापडतोय की नाही समजत नाही अजून तर मी कुठं आहे तो.
इथे शेवटी आम्ही देवराज म्हणून आहे तिथं, म्हणजे पिंकीने ठरवलं. खरं तर भूक नाही आहे, पण शूटिंगसाठी म्हणून एक.
अरे मर्दा, कशाला तात्पुरतं पाहिजे तुला कधी तरी? मग 250चं घे की मागून ऑनलाईन. ए राजवीर.
असू दे, घातली आहे, दिसायला बरी दिसते.
चैल्याकडे आहे बघ गावल्यालं.
शूटिंग मस्त दिसते. पिंकी घे.
चांगली बनवली ना दादा? कितना शूट करोगे बाबा?
फक्त मीच खात नाही आहे, मी शूटिंगमध्ये मग्न असल्यामुळं. खरं तर शूटिंग करण्याला काही खायला मिळत नाही, बिचारा उपाशी राहतो. प्रचंड गर्दी नाही, पण बऱ्यापैकी गर्दी आहे. मगाशी मी बोललो होतो डीमार्टच्या पार्किंग लॉटमध्ये मी स्कूटर पार्क केली होती. रस्त्यावरती पार्क केली तर कदाचित पोलीस उचलतील. म्हणजे मगाशी जेव्हा इथं आलो त्यावेळेला पोलीस उचलत होतेच. डीमार्टचा पार्किंग लॉट फार मोठा आहे. माळकर तिकटी, इथं नेहमीच गर्दी असते, सर्वात जास्त गर्दी असलेला भाग. ढवण आणि कंपनी. पिंकीला भाजलेले शेंगदाणे घ्यायचे आहेत. पुण्याहून तिला ऑर्डर आलेली आहे. खूप जणांनी सांगितले तिच्या मैत्रिणीने.
आणि खारे दाखवा.
अरे एवढे पाहिजे, बघ टेस्ट करून बघ अगोदर. ठीक, हां ठीक आहे ना.
ते टेस्ट आहे. ठीक आहे ना?
ते आता गृहिणीमध्ये परत आलो आहे. मगाशी त्यांनी बाकरवडी तयार नव्हती म्हणून सांगितलं. आता पिंकी घेते. पिंकीच्या बाकरवडीचं पॅकिंग चाललं आहे.
पॅकिंग चालू आहे.
सगळं घेऊन झालेलं आहे.
थोड्या वेळ घरी थांबून रात्री 8:30च्या दरम्यान आम्ही पिंकीच्या फन हॉटेलकडे निघालो. मार्केट यार्ड समोर असलेलं हे हॉटेल छान आहे.
चला रूम बघूयात. अरे, तुम्ही अगोदरच आत बसलाय.
समोर असलेल्या भल्या मोठ्या खिडकीतून खालचा रस्ता दिसतोय. साऊंड प्रूफ असल्यामुळं खालच्या रस्त्यावरच्या रहदारीचा फारसा आवाज ऐकू येत नाही. रूमवरती पिंकीनं नाश्त्यासाठी म्हणून काहीतरी मागवलं. दुपारपासून आम्ही काहीतरी खातोच आहे, त्यामुळं घरी गेल्यानंतर जेवायचं नाही असं ठरवलं आहे. हे हॉटेलचं रिसेप्शन छान आहे.